शेतकरी मित्रांनो रामराम, मी दीपक आसाराम बुनगे, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपली शेती आपली प्रयोगशाळा युट्यूब चॅनलमध्ये. आपल्या महाराष्ट्रामध्ये कुक्कुटपालन असेल, डेअरी असेल, त्याच्यानंतर रेशीम शेती असेल, रेशीम शेतीमध्ये उजी माशी आहे, कुक्कुटपालनमध्ये ज्या जनरल माश्या आहेत त्या साध्या माश्या ज्या आहेत, तर माशी हा जो प्रकार आहे हा बऱ्यापैकी शेतकऱ्याला जोडधंद्याला किचकट ठरणारा प्रश्न आहे. कोंबड्याला सुद्धा माशी जर बसली तर डिस्टर्ब होती, वजनवाढीमध्ये प्रॉब्लेम येतो. गाईच्या बाबतीमध्ये तसंच होतं, तिचं मन विचलित, लक्ष विचलित होतं, खाण्यावरचं लक्ष उडतं. तर बऱ्यापैकी माशाचा प्रॉब्लेम हा या उद्योगात सुद्धा आहे, तसाच रेशीम उद्योगमध्ये सुद्धा आहे. फक्त रेशीम उद्योगमध्ये अशी अडचण आहे की ती जी माशी आहे उजी नावाची उजी माशी, तर ही उजी माशी त्या अळीच्या शरीरामध्ये अंडे देते आणि त्याच्यानंतर तिचा जीवनक्रम तयार होतो. हा एक मोठा विषय आहे, याचा व्हिडिओ आपण नंतर बनवू. पण त्याच्यासाठी निसर्गानं प्रत्येक बाबतीमध्ये निसर्गाची एक रचना ठरलेली आहे की एक जो घटक आहे हा दुसऱ्यावर अवलंबून आहे. निसर्ग कोणालाच हा शक्तिशाली होऊ देत नाही. ज्या पद्धतीमध्ये जंगलाचा कानून आहे त्याच त्याच पद्धतीमध्ये माशामध्ये सुद्धा माशी जास्त प्रमाणात होऊ नये म्हणून निझोथायमस हा जो एन टी म्हणलं जातं हा एक प्रकार आहे जो परोपजीवी म्हणू आपण त्याला. आणि तो परोपजीवी जसं लेडीबर्ड बिटल आहे, आपण त्याचा व्हिडिओ पण तयार केलेला आहे. तर परोपजीवी एन टी एन टी जो आहे तो हा जो किडा आहे बारीक एकदम तुम्हाला दिसत जर असेल तर याच्यामध्ये या याच्यावरती हे जे बारीक बारीक जे डॉट दिसायला लागले तुम्हाला, हे हे जे डॉट दिसायला लागले हे नेझोथायमिच नेझोथायमस आहे. तर आपण जे आलेलो आहे आपण अशा ठिकाणी आलेलो आहे की तिथं त्याचं प्रोडक्शन घेतलं जातं मोठ्या प्रमाणामध्ये आणि ते शेतकऱ्याला पुरवलं जातं. तर इथून शेतकऱ्यासाठी हे नेझोथायमसचे पाकिटं तयार करून दिले जातात. त्या पाकिटामध्ये शंभर अंडेपुंजासाठी दोन पाकिटं लागतात, प्रत्येकाची किंमत पन्नास रुपये म्हणजे शंभर रुपयाचा खर्च येतो शंभर अंडेपुंजाला. ज्या वेळेस चौथा मोल्ट उठला त्याच्यानंतर हे आपल्याला त्या शेडमध्ये फक्त लटकवून ठेवायचं आहे. तर ते पाकिट पण आपण जर बघायचं असेल तर या ते पाकिट ह्या स्वरूपामध्ये असतात. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये नेझोथायमस हा परोपजीवी आहे तो असतो. तर तो कसा असतो थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. आपल्या घरच्या ज्या माश्या आहेत त्या घरच्या माशाचं इथं प्रोडक्शन घेतलं जातं, त्यांना साखर आणि दूध याचं मिश्रण खायला दिलं जातं, त्यांना वाढवलं जातं, तर त्यांना यीस्ट दिलं जातं खायला आणि त्याच्यामध्ये त्या मोठ्या प्रमाणात त्याची उत्पत्ती होती. आणि ते झाल्यानंतर त्यांचं ज्यावेळेस अंडे दिले जातात ते अंडे कॅच केले जातात, मिळवले जातात. ते एक साखरेचा हे ठेवून साखरेचा त्यात बोळा असतो त्याचे की माशात जाऊन त्यात पाणी पितात आणि त्याच्यानंतर एक ईस्टचा ठेवलेला असतो की त्याच्यामध्ये त्या जाऊन अंडे देतात. तर ते नंतर ते उच ते उचलून एका भुसामध्ये टाकले जातं. भुसामध्ये त्या अळ्या एक सात दिवसामध्ये तयार होतात. सात दिवसाचे तयार तयार झालेल्या अळ्यानंतर सात दिवसामध्ये मॅगेटमध्ये त्याचं रूपांतर होतं, म्हणजे कोश त्याचा होतो. आणि नेझोथायमस जो आहे तो नेझोथायमस त्या कोशात जाऊन, हा जो किडा आहे हा किडा त्या कोशात जाऊन त्या कोशाला छिद्र पाडून त्यामध्ये अंडे देतो. तर हा नेझोथायमस हा याचं जे जीवनाचा कालावधी हा जवळजवळ दहा ते बारा दिवसाचा आहे हवामानानुसार. तर एक नेझोथायमस एका कोशामध्ये पन्नास अंडे देतो आणि त्याच्या त्या पूर्ण लाईफ सर्कलमध्ये मादी एन टी जो आहे हा जवळजवळ पाच कोशामध्ये अंडे देतो, म्हणजे अडीचशे ते तीनशे अंडे तो अडीचशे ते तीनशे अंड्यापर्यंत तो अंडे त्यामध्ये देतो. आणि त्याच्यामधून परत एक पाच ते सात दिवस सहा दिवसांनी परत नेझोथायमसच बाहेर पडतो. म्हणजे त्याच्यामधून उजी उजी माशी बाहेर पडत नाही किंवा मग आपल्या कुक्कुटपालनमधली घरची माशी किंवा मग जे त्रास देणारी माशी ती बाहेर पडत नाही. आणि त्याच्यामधून जो कीटक बाहेर पडतो तो परत हेच करतो, दुसऱ्या उजी माशीचा किंवा साध्या माशीचा घरच्या माशीचा जो कोश आहे त्याच्यामध्ये परत अंडे देतो. त्याचं खाणं काय आहे तर जो जो त्याला अंडे द्यायला तो जे छिद्र पाडलं जातं त्याच्यामधून लहान प्रमाणामध्ये प्रोटीन बाहेर पडतं, रक्त बाहेर पडतं, तो खाऊन तो दहा जवळजवळ दहा बारा दिवस जगतो आणि त्याचा त्याचा कालावधी पूर्ण करतो. तर निसर्गाने ही उजी च्या संदर्भात उजी जो माशी आहे ती आपण म्हणू रेशम उद्योगातला एक शत्रू आहे, कॅन्सर आहे, जे की ती माशी अंडे देते आणि ती ती अंडे दिल्यानंतर आपल्याला फार मोठ्या संकटाला तोंड द्यावं लागतं. ती आळी कोश करत नाही, ती आळी मरते किंवा मग कोश जर केला असेल तर ती ती जो कोश आहे या कोशामधून तो पिपा तो तिची मॅगेट बाहेर पडतो फोडून आणि तो कोश आपल्याला विकता येत नाही किंवा कमी भाव मिळतो किंवा कोणी त्याला घेत नाही, कारण की धागा तुटलेला असतो. तर हा मोठा विषय आहे आणि नाही पण. तर एकात्मिक जे व्यवस्थापन आहे ते व्यवस्थापन फार मोठा विषय होईल, त्याच्यानंतर नंतर घेऊ. पण एकात्मिक व्यवस्थापनामध्ये हा जो एन टी आहे हा एकदम जबरदस्त काम करणार आहे, ज्यांनी फक्त आपल्याला नेऊन जे पाकिट आहे ते पाकिट नुसतं तुम्हाला असं लटकून ठेवायचं आहे शेडमध्ये. असं शेडमध्ये त्यावेळेस तुम्ही जे आपण पाकिट लटकून ठेवू तर त्या पाकिटामधून बरोबर असे नेझोथायमस बाहेर पडतील आणि त्या आळ्याचा जे आपले कोश पडलेले उजीचे त्या कोशामध्ये जाऊन ते अंडे देतील आणि अंडे दिल्यानंतर त्याच्यातून परत निझो एन टीच निघेल आणि ते एन टी निघाल्यानंतर त्याचं सर्कल ते तसं पूर्ण कर करेल. या पद्धतीने आपल्याला उजी माशीचं एकदम चांगल्या प्रकारे नियंत्रण करता येतं. आणि याचा जो पत्ता आहे मिळवण्याचा, हा पत्ता मी तुम्हाला स्क्रीनवर देतो, यातून तुम्ही ते मागवू शकता. जवळ जर तुमचा भाग असेल तरच मागवू शकता, कारण की ट्रान्सपोर्टमध्ये बऱ्यापैकी दिवस जातो आणि मग हे सहा पाच दिवसानंतर हे बाहेर पडायला सुरुवात होते आणि ते बाहेर पडले की मग आपला काही त्याचा उपयोग राहणार नाही. तर याच्यामध्ये संख्याच अशी टाकलेली असती की पाचव्या दिवसापासून तर ते निघायला चालू होतं, ते दहा बारा दिवस ते निघत चालतं, जेणेकरून प्रत्येक स्टेजच्या प्युपा निघतील त्याला त्या त्याच्यामध्ये ते अंडे देऊ शकतं. हे इथल्याची पद्धत आहे आणि ती योग्य आहे. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला म्हैसूरला येऊन इथून तुम्हाला कलेक्ट करावं लागेल. दुसरी गोष्ट, हे आपल्याला घरी तयार करता येतं का? कारण की प्रत्येक व्हिडिओ आपण पाहत असतो की कमी खर्चामध्ये आपण शेतकऱ्याला कसं काय करायचं ते आपण त्याचा सांगायचा प्रयत्न करतो. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये आपला एकच संदर्भ असतो की शेतकऱ्यांनी apali sheti apali prayogshala, शेतकऱ्यांना आपलं काम आपण केलं पाहिजे. तर याच्यासाठी काय खर्च येतो हे मी अधिकाऱ्यांना विचारलं. तर याच्यासाठी एक रूम लागते, ती आपल्याकडे कोणाकडे आहे, माश्या लागत्या, कारण की माशामध्ये हा नेझोथायमस आपल्याला वाढवायचा आहे. तर त्या माश्या आपल्याकडं जर एखादं साखर जर ठेवली तर त्याला खायला भरपूर येतील. म्हणजे यीस्ट लागतं, त्याच्यानंतर साखर लागते, त्याच्यानंतर गव्हाचा भूस लागतं. म्हणजे फार काही मोठी गोष्ट लागत नाही आणि खर्च पण जास्त होत नाही. जास्तीत जास्त एक पाचशे हजार रुपयामध्ये तुम्ही सुद्धा घरी नेझोथायमस एन टी तुम्ही तयार करू शकता. त्यासाठी तुम्हाला प्रक्रिया जी आहे तर इथं तुम्हाला शिकवली जाते. एक पाच दिवसाचं प्रशिक्षण आहे, पत्ता तुम्हाला दिलेला आहे, त्या पत्त्यावरती तुम्ही जा, विचार विचार करा आणि तुम्हाला ते प्रशिक्षण करता येईल. आपल्या घरी आपल्या गावामध्ये पन्नास शेतकरी दोनशे शेतकरी जर असतील किंवा महाराष्ट्रामध्ये एवढे मोठे शेतकरी असतील आणि एन टीचं जर प्रोडक्शन होत नसेल तर हा ही एक वाईट गोष्ट आहे. तर आपण याचं प्रोडक्शन घरी करू शकतो शेतकरी, साधं आहे, मेथड जास्त किचकट नाही आहे. तर हे तयारही स्वतः करू शकतो. आणि एकदा तुम्ही हे पाकिट एकदा नेलं, हे आता हे पा माझ्या हातात पाकिट आहे, याच्यामध्ये जवळजवळ ते बारा ते पंधरा हजार निघणार आहे. तर हे आपण घेऊन गेलो आणि एकदा आपल्या तिथं नेलं आणि आपल्या घरच्या माशावरती जरी याचं प्रोडक्शन चालू ठेवलं तर तुम्हाला सांगतो मी एकदम चांगल्या प्रकारे आपण आपल्या तिथंच याचे कोश, आता हे जे कोश आहे हे नेझोथायमिसचे कोश नाही आहे, हे आपल्या घरच्या माशीचे कोश आहे. आपल्या घरचे माशी ज्यावेळेस अंडे देते त्यानंतर हे कोश तयार होतील आणि हे कोश तयार झाल्यानंतर त्याच्यापासून परत आळ्या तयार होतील, त्याला आपल्याला यीस्ट टाकायचं आहे खायला, ते तुम्हाला अगोदर मी सांगितलं. आणि त्याच्यानंतर त्याचे कोश बनतील आणि कोश बनल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ते हे पाकिट जर ठेवलं तर हे बरोबर त्यात अंडे देतील आणि अंडे दिल्यानंतर त्याचं जीवन जीवनचक्र ते पूर्ण समोर कार्यान्वित होईल, चालू होईल. म्हणजे आपल्याला स्वतः जर करायचं ठरलं एन टी तयार तर ते तयार करू शकतो, मेथड अवघड नाही आहे. मी सांगितली या पद्धतीने तुम्हाला करता येईल, किंवा मग तुम्ही इथं या, एक पाच दिवसाचं प्रशिक्षण आहे, यांची सगळी सोय राहण्याची वगैरे आहे, तर ते तुम्हाला इथं येऊन तयार करता येतील. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये चांगले शेतकरी वाढणं हे फार गरजेचं आहे. आणि शासनाला पण मी एक विनंती करू शकतो इच्छितो की जिथं आपलं आता जालन्याला कोश खरेदी केंद्र आहे, सोलापूरला कोश खरेदी केंद्र होईल, तर जिथं जिथं कोश खरेदी केंद्र आहे तिथं दर एक पाच सहा दिवसाला हे जर आपण तिथं जर तिथं ठेवले लटकून तर यातून जे एन टी निघतील तर तिथं ते कोशामधून निघणार आहे, कारण की आपण सगळ्या महाराष्ट्राचे कोश आपण तिथं आणणार आहे. जालन्यामध्ये बऱ्यापैकी कोश विकायला येतात आणि त्या कोशमधून निघलेले जे पिपं आहे ते तिथं पडून असते, मग ते जालन्यामध्ये प्रसार व्हायला त्याची मदत होईल. तर शासनाने हे काम करायला पाहिजे की तिथं हे नेऊन पाकिटं ठेवायला पाहिजे सात सात आठ आठ दिवसाला, जेणेकरून याच्यामधून एन टी निघेल आणि तिथले जे कोश पडणारे ते निष्क्रिय होतील आणि शेतकऱ्याला तिथून तो माल जाणार नाही. आता आपण जर पाहिलं तर रामनगरच्या मार्केटमध्ये इतके कोश खाली पडलेले असते प्रत्येक जाळीखाली, तर तुम्हाला असं सडाघाणा पण म्हणू सरळ सरळ इतके मोठ्या प्रमाणात पडलेले असते.
खूप खूप असतं. हो.
तिथंही हे पाकिट लावायची गरज आहे आणि लावायला काही आपल्या तिकडं रामनगर मार्केटमधूनच प्रसार आलेला आहे.
त्याचा प्रसार पण झाला आहे तिकडं, आला पण आल्या पण बॅगमध्ये, पोत्यामध्ये.
त्याचं कारण फक्त शेतकऱ्यांनी तिथून बॅग आणलेले आहे, तर त्या जालन्यामधूनही बॅग नेतील शेतकरी.
बिलकुल.
आणि रामनगर मार्केटमध्ये बी हे लावायला मला वाटतं काहीच एवढं काही महाग पण नाही सरकारच्या हिशोबाने, पन्नास रुपयाचे एक पाकिट, शंभर रुपयाचं पाकिट, आणि ते मल्टिप्लिकेशन स्वतःच तिथं होणार आहे, कारण की तिथं त्याला खाद्य भरपूर भेटणार आहे. तर या बाबतीमध्ये कुक्कुटपालन असेल किंवा मग गाईचं असेल किंवा मग आपलं उजी माशी रेशीम उद्योगा बाबतीमध्ये, या बाबतीमध्ये एकदम चांगला उपाय हा एन टी हा होऊ शकतो. कारण की निसर्ग आहे, निसर्गाला चॅलेंज करून आपण जास्त दिवस जगू शकत नाही, पण निसर्गाची साथ घेऊन आपण चांगल्या प्रकारे कशाचंही नियंत्रण करू शकतो. कारण की मोठमोठे युद्ध लढले गेले तर ते रासायनिक शेत रासायनिक जी पद्धत आहे ह्या पद्धतीशिवाय जैविक जी पद्धत आहे तिला भिवून लढले गेले. कारण की व्हायरस असेल किंवा वेगवेगळे जीवाणू किटाणू असतील तर त्याच्यामुळे हे जी आहे हे एक चांगला रोग आहे जो की आपण उजी माशीला देऊ शकतो आणि त्याच्यामधून आपल्याला आपलं जे सा स्वार्थ आहे हा उप तयार करून घेऊ शकतो. तर नक्कीच या गोष्टीचा तुम्ही विचार करा, इथं या, ट्रेनिंग घ्या आणि आपल्या महाराष्ट्र आपण या उजी माशीमधून मुक्त. तर ही जाळी साधी जाळी आपली जी आपण मच्छरदाणी म्हणून वापरतो ती जाळी आहे, त्याला एक चौकोन केलेला आहे जेणेकरून माशा बाहेर जाणार नाही आणि त्याच्या आतमध्ये माशाला दूध पावडर आणि साखर यांचं एक पावडर ठेवलेली खाण्यासाठी आणि कापूस कापूस हा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर त्याच्यामधून तो पाण्याचा पदार्थ आणि साखर त्याच्यामध्ये ते साखरेच्या याच्यामध्ये दूध पावडर आणि साखरमध्ये ते अंडे दिले आणि ते अंडे काढल्यानंतर ते अंडे दिल्यानंतर त्याला आपल्या त्याला इथं ह्या पद्धतीमध्ये ईस्ट, त्याच्यानंतर लाकडाचा जो भुसा असतो तो भुसा याच्यामध्ये मिक्स केले जातं आणि ते मिक्स केल्यानंतर त्याला ते त्याच्यामध्ये ठेवले जातं. सात दिवसाच्या नंतर या ट्रेमध्ये या ट्रेमध्ये तुम्ही बघत असाल सात दिवसाच्या नंतर त्या भुसामध्ये आपोआप ते मोठे मॅग्नेट मोठे आळ्या तयार होत्या आणि त्याच्यानंतर तीन दिवसानंतर हे हे तीन दिवसानंतर त्याच्यामध्ये तीन दिवसानंतर त्याच्यामध्ये परत ते त्याचा प्युपा तयार होतो. प्युपानंतर परत हीच माशी त्यातून बाहेर निघते. पण आपण त्या इथं काय केलं जातं की त्या जो प्युपा आपल्या घरच्या माशीचा तयार झालेला आहे हा तिथल्या निझोथायमसला खायला दिला जातो आणि त्याच्यामधून मग निझोथायमस कसा वाढतो ते आपण आता पुढे बघू. पण या हे खूप काही एक दहा बाय दहाची रूम आहे जी की पत्राची असली तरी चालती आणि त्याच्यामध्ये ह्या माशीचं ह्या माशा भरपूर आहे आपल्याकडं, ते कुठे पण आहे. तर ह्या प्रकारच्या माशामध्ये याला ठेवून याच्यामधून जो निझोथायमस तयार तयार केला जातो त्याचा जो उपयोग आहे त्याचा याचा उपयोग आपल्याला कुक्कुटपालनमध्ये करता येतो, दूध डेअरीमध्ये करता येतो, जे की म्हशीला गाईला माशाचा त्रास जास्त होतो. त्याच्यानंतर आपल्या उजी उजीसाठी स्पेशल आपण बोलतोय तर रेशीम उद्योगाच्या उजी जी माशी आहे त्या उजीच्या माशीला सुद्धा जो आपण प्युपा त्याचा मारणार आहे तर त्याच्यासाठी निझोथायमस हा जो मित्र कीटक आहे हा आपल्याला कामाला येणार आहे. पण त्याच्यासाठी आपल्याला सुरुवातीला ह्या माश्या तयार केल्या जातात या लॅबमध्ये आणि त्याचं पुढं त्याचं रूपांतर निझोथायमसमध्ये होतं. तर थोडक्यात खूप काही महत्व मोठी गोष्ट नाही. याच्यामध्ये जर पाहिलं असेल तर याच्यामध्ये आता हे एक ट्रे आहे आणि ह्या ट्रेच्या खाली तुम्हाला दिसत असतील या पद्धतीमध्ये सात दिवसाचे आता आळ्या झालेल्या आहे. तर सात दिवसामध्ये यांची ही अशा पद्धतीनं त्याची वाढ झालेली आहे आणि ते याच्यानंतरचा जो स्टेज आहे हे प्युपा स्टेज आहे. तर या याच्यामध्ये ह्या आळ्या आता ह्या अशा दिसत्या आणि याच्यानंतरचं प्युपा तयार होणार आहे आणि त्या प्युपा झाल्यानंतर त्याच्यापासून निझोथायमस हा किडा आपल्याला चालू करायचा आहे. तर इकडे या. या पद्धतीमध्ये या आळ्याची हालचाल आहे आणि सात दिवसानंतर याचा एक प्युपा तयार होऊन यापासून निझोथायमस आपल्याला तयार करायचा आहे.